दाळ मिल मशीन अंगावर पडून 3 मजुरांचा मृत्यू. यवतमाळमधील धक्कादायक घटना. यवतमाळमधून धक्कादायक घटना समोर येते आहे. यवतमाळ शहरात 3 मजुरांचा दाळ मिल मशीन पडून मृत्यू झाला आहे. यवतमाळ शहरातील MIDC परिसरातील दाळ मिल मशीनमधील स्टोरेज अंगावर पडल्याने 3 मजुरांचा मृत्यू झाला आहे. जैन दाल मिल लोहारा येथे ही घटना घडली आहे. अंगावर मशीन पडल्यानंतर पोलीस घटनास्थळी पोहोचले. यवतमाळच्या MIDC परिसरात धक्कादायक घटना घडली. दाल मिल मशीन मजुरांच्या अंगावर पडून मोठा अनर्थ घडला आहे. लोहारा परिसरात घडलेल्या या घटनेत तिघांचा मृत्यू झाला आहे. यवतमाळ MIDC परिसरात झालेल्या घटनेत तिघांचा मृत्यू झाला आहे, तर दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत आणि या अपघातातील जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. मृतांमध्ये 2 मजूर मध्य प्रदेशमधील आहेत, एक मजूर वर्धा येथील असल्याची माहिती मिळते आहे. तिघांच्या मृत्यूने त्यांच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. यवतमाळमध्ये घडलेल्या दुर्दैवी घटनेनं खळबळ उडाली आहे.
एक्सपायर झालेले आहे ते 2 मध्य प्रदेशमधील आहे आणि एक जे आहे ते वर्धा जिल्ह्यामधील आहे. आणि घटना अशी झाली की जैन संजय जाधव यांची जैन दाल मिलची इथली मनोरमा दाल मिल आहे आणि येथे ही सध्या 1 वर्षापूर्वी सुरू झालेली आहे. आणि जे स्टोरेज आहे दालचे स्टोरेज, त्या स्टोरेजमध्ये खाली पडल्यामुळे त्याच्या खाली जे 5 मजूर होते त्याच्यापैकी 3 मयत झालेले आहेत आणि 2 जखमी झालेले आहेत.
आणि हे जे मजूर आहे यांची नोंदणी वगैरे इथे मजूर कार्यालयाला झाल्याचं काही निष्पन्न झालेलं आहे का?
ते तपासाचा भाग आहे, आणखी तशी काही माहिती नाही मिळालेली, ते तपास करून
काय नेमकी कारवाई पुढची पोलीस विभागाकडून?
पोलीस विभागाकडनं आता सध्या ही कारवाई करण्यात आली की त्यांना पटकन आम्ही ॲम्ब्युलन्समधून नेऊन शासकीय हॉस्पिटलमध्ये नेलेलं आहे. तसेच जे जखमी आहे त्यांना औषधोपचार देत आहे आणि गुन्हा दाखल करण्याची कारवाई करत आहोत.
Bureau report, SBN Marathi, Yavatmal.